माझं solapur न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कुणबी प्रमाणपत्र देताना 3000 रुपयांची लाच घेताना solapur लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई केली. कुणबी जात प्रमाणपत्राच्या अनुषंगाने प्राप्त कागदपत्रांची पडताळणी करून अहवाल देण्याकरिता मंडळ अधिकारी यांनी 3000 रुपये लाचेची मागणी केली. तर जोडून ती 1000 रुपये लाच रक्कम स्वीकारताना त्यांनी हे मान्य केले. शंकर विठ्ठल केकान, पद मंडल अधिकारी, नेमणूक मंडल अधिकारी कार्यालय केतूर, तहसील करमाळा असे लाच स्वीकारण्यास संमती दिलेल्या अधिकाऱ्याचे नाव आहे. करमाळा पोलीस ठाणे येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1998 कलम 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अँटी करप्शन ब्युरोच्या वतीने दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार यांच्या मुलीचे कुणबी जात प्रमाणपत्र काढायचे होते. कुणबी जात प्रमाणपत्राच्या अनुषंगाने प्राप्त कागदपत्रांना अहवाल देण्याकरिता यातील शंकर केकान, मंडल अधिकारी केतूर यांनी तक्रारदार यांच्याकडे 3000 रुपये लाचेची मागणी केली होती. तर जोडून ती 1000 रुपये लाच रक्कम स्वीकारण्याचे त्यांनी मान्य केले. त्यांच्यावरती भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988 कलमप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.